वडनेर भोलजीत समाजसेविकाचा छळ, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. वडनेर भोलजी इथं एका धक्कादायक प्रकार समोर आलाय, ज्यामध्ये स्थानिक समाजसेविका उमाताई गोपाळ बोचरे यांचा छळ केल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सदर प्रकरणात अजमत बेग उर्फ बाबा मिर्झा अकबर बेग मिर्झा वय सदतीस राहणार वडनेर भोलजी यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. ही घटना एक मे दोन हजार पंचवीस ते तीन जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान घडल्याचं पोलीस हकीकतमध्ये नमूद करण्यात आलं. फिर्यादी उमाताई बोचरे या समाजसेवेच्या कार्यासाठी गावात फिरत असताना आरोपीने त्यांचा छुप्या पद्धतीने पाठलाग केला, तसेच लज्जा उत्पन्न होईल असे इशारे हातवारे करून त्रास दिला, नको त्या प्रकारे जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्यातच जर फिर्यादीने आरोपीसोबत काम न केल्यास तिची खोटी बदनामी करणारी बातमी प्रसारित करणार असल्याची धमकी दिली गेली. यावरून दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी दैनिक जागृत मालक या स्थानिक वृत्तपत्रात फिर्यादीची बदनामी होईल असा मजकूर प्रसिद्ध करण्यात आला, असेही फिर्यादीत नमूद आहे. ही तक्रार police constable Shakeel Tadvi batch number अठराशे पासष्ट यांनी ओपी चौकी वडनेर भोलजी इथं आणून सादर केली. त्यानंतर पोलीस कर्मचारी सोळंके वन दोनशे अठ्ठ्याऐंशी यांनी पुढील प्रक्रिया करत गुन्हा क्रमांक तीनशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहितेतील कलम अठ्ठ्याहत्तर दोन एकोणऐंशी तीनशे त्रेपन्न दोन दोन तीनशे एक्कावन्न दोन तीन बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल केला. पुढील तपास police Naik Chikhalkar batch number नऊशे शेहेचाळीस यांच्याकडे सोपवण्यात आला. या प्रकरणामुळे वडनेर भोलजी परिसरात खळबळ उडाली आहे. समाजसेविकेवर झालेल्या मानसिक छळाविरुद्ध कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.